तीन दिवसाच्या गॅपनंतर आज आलोय पुन्हा. काल एक घटना समोर आलेली आहे नागपूरची. नागपूरमध्ये एका तालुक्यातले चौदा हजार शेतकरी आहे आणि या चौदा हजार शेतकऱ्यांचा सातबारा वापरला, त्यांचा क्रमांक वापरला सगळा आणि नाव बदलून चौदा हजार शेतकऱ्यांच्या नावावर जी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई याचा फायदा पार तलाठ्यापासून तर तहसीलदारापर्यंत सगळ्यांच्या सहभागातून हा झालेला आहे. त्याची रक्कम किती येते अजून बघतोय, किमान चौतीस कोटीच्या वर रक्कम आहे, परंतु शेतकऱ्याच्या तोंडातला घास अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी ओढलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा नागपूरचा आहे. नागपूरमध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, केंद्राचे मंत्री नितीनजी गडकरी आहेत, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आहेत. एवढी सगळी मंडळी असताना एखादा तलाठी ते तहसीलदार अशी हिंमत करतो आणि शेतकऱ्याच्या तोंडातला घास ओढवून नेण्याचा प्रयत्न करतो. वाटतं हे निषेधार्ह आहे. याच्यामुळं या सगळ्या व्यवस्थेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. वाटतं निश्चित सभागृहामध्ये या विषयावर आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडीची मंडळी, सगळे सदस्य आवाज उठवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे.
साहेब, अं, आपलं निलंबन जे ते रद्द ते रद्द झालेलं आहे. आज आपण सभागृहात येत आहे, काय नेमकी भावना?
हं. नाही, काय भावना त्याच्यात, यांनी अन्याय केलेला माझ्यावर, एकांगी कारवाई झालेली आहे. एकांगी कारवाई होत असताना अशा पद्धतीनं निलंबन, विरोधी पक्ष नेत्याविना सभागृह चालवणं हे तर सगळ्यात मोठी चूक आहे. सभागृह चालवणं एकट्या विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी नसते, सभागृह नेत्याची असते, सत्ताधाऱ्यांची असते, सभापतींची असते. परंतु सगळ्याला जबाबदार मी एकटाच धरला गेलो. काही हरकत नाही. या तीन दिवसाचं कसं भरून काढायचं ते निश्चित भरून काढून सरकारला चांगल्या पद्धतीनं धारेवर धरू.